नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील सर्वात लोकप्रिय आणि आदर्श जोडी म्हणून आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक वर्षापासून ते दोघे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा सोहम बांदेकर हा सुद्धा मनोरंजन सृष्टीत कार्यरत आहे. सध्या सोहमच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि यावरच सुचित्रा बांदेकर यांनी थेट प्रतिक्रिया दिली. त्यांनी राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत आपल्या मनातील सगळं काही बोलून दाखवलं. या मुलाखतीत बोलताना सुचित्रा बांदेकर म्हणाल्या, सोहमचं लग्न माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की मुलांनी वेळेत सेटल व्हायला पाहिजे. उशीर का करायचा? तुम्ही जेवढं उशिरा लग्न करता तेवढं तुमच्या डोक्यात सगळ्या गोष्टी पक्क्या झालेल्या असतात आणि मग ॲडजस्टमेंट करणं थोडंसं कठीणच होतं. याचवेळी त्यांनी त्यांच्या सासूबाईची एक आठवणसुद्धा सांगितली. त्या म्हणाल्या होत्या की आदेशच्या आईचं म्हणणं होतं की लग्नानंतर मुलांनी वेगळं राहायचं, तुमचा संसार तुम्ही करायचा, तुम्हाला काही लागलं तर मी आहे. मी पण त्याच मताची आहे. सुचित्रा बांदेकर यांनी स्पष्ट केलं, त्यांनी सोहमला सांगितलं आहे की लग्नानंतर त्याने वेगळं घर शोधून राहावं. त्या म्हणाल्या, एकत्र राहून रोज कटकट करायची नाही. मी इतकी वर्ष माझं घर सांभाळते, आता तुम्ही तुमचं करा. माझी सून तिचं घर सांभाळू शकते. एकत्र राहून रोज चकचक नको. सध्या सोहम बांदेकर आणि स्टार प्रवाहवरील लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारी हे लवकरच लग्न करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. यावर मात्र सुचित्रा बांदेकर यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. सध्या पूजाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आले आणि सध्या ती स्टार प्रवाहाच्याच येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य भूमिका साकारते. तर सोहम बांदेकर हा सुद्धा एक अभिनेता आहे. सध्या तो स्टार प्रवाहाच्या आघाडीच्या असलेल्या घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकेची निर्मिती करतोय. तर पूजा आणि सोहमची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.